नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि सध्या आपण madha तालुक्यातील जाधववाडी मोडनिंब या ठिकाणी उपस्थित आहोत. खरं तर जरांगे पाटील यांनी वारंवार आंदोलनं उपोषणं केलेली आहेत मराठा आरक्षणाच्या संदर्भात आणि त्यानुसार जाधववाडीत कालपासून या ठिकाणी बेमुदत साखळी उपोषणाला सुरुवात केलेली आहे. आंदोलनकर्त्यांकडून काय आहेत त्यांच्या भावना आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, आता कधीपासून उपोषण कालपासून सुरू केले आणि पुढची काय मागणी असेल?
संघर्ष योद्धा manojjarange Patil साहेब यांच्या आदेशानुसार त्यांनी जे आदेश देतील ते आम्ही हिरिरीने पाळणार आहोत. हां,
किती दिवस उपोषण?
उपोषण त्यांचा आदेश येईपर्यंत आहे.
तर सध्या तरी दररोज जाधववाडी या ठिकाणी दहा ते बारा मराठा बांधव या ठिकाणी बेमुदत साखळी उपोषणाला हजेरी लावत आहेत आणि जोपर्यंत पुढचा आदेश येत नाही तोपर्यंत हे बेमुदत साखळी उपोषण सुरूच राहणार आहे असं आंदोलक म्हणतायत. कॅमेरामॅन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, जाधववाडी.
छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा, मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण, मराठ्यांना पन्नास टक्केच्या आरक्षण. मनोजदादा जरांगे आप आगे बढ़ो.